पाहूयात पुढची बातमी. जुलै महिन्यात रिक्त होणाऱ्या विधान परिषदेच्या अकरा जागांसाठी अर्ज दाखल करण्याची उद्याची शेवटची तारीख आहे. भाजपकडून पाच उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरवले जाणार आहेत. या उमेदवारांची यादी आज जाहीर होण्याचीही शक्यता आहे. यामध्ये पंकजा मुंडे, रावसाहेब दानवे, निलय नाईक, चित्रा वाघ यांच्या नावाचीही चर्चा सुरू आहे. भाजपकडून विधान परिषदेवर कुणाची वर्णी लागणार याकडे आता सर्वांचंच लक्ष लागलंय. तर या संदर्भात अधिक बोलण्यासाठी आमचे प्रतिनिधी ओम देशमुख देखील आपल्यासोबत जोडले गेलेत. ओम, विधान परिषदेच्या पाच जागा जी आहेत, पाच नावं जी आहेत भाजपकडून आज जाहीर होण्याची शक्यता आहे. कधीपर्यंत या नावांची घोषणा होऊ शकते?
प्राची, खऱ्या अर्थानं जसं तू सांगितलंस की विधान परिषदेच्या निवडणुकीच्या संदर्भात अर्ज दाखल करण्याची उद्या अंतिम तारीख आहे, त्यामुळे सत्ताधारी भाजपकडनं या पाच नावांबद्दल कधी घोषणा होते याबद्दल खऱ्या अर्थानं चर्चा सुरू आहे. अनेक दिवसांपासून भाजपनं दहा ते पंधरा नावांची यादी दिल्लीला पाठवली अशा प्रकारची बातमी समोर आली होती. प्रामुख्यानं पंकजा मुंडे असतील, रावसाहेब दानवे असतील, निलय नाईक असतील, चित्रा वाघ असतील, त्यासोबतच अमित गोरखे असतील, हर्षवर्धन पाटील असतील, या सगळ्या नावांची सातत्यानं चर्चा आहे. मात्र भाजपला ही नावं ठरवताना काही प्रेफरन्सेस आहेत ते ठरवून या सगळ्या नावांची घोषणा करावी लागेल. मराठवाड्यामध्ये लोकसभा निवडणुकीमध्ये सर्वाधिक फटका भाजपला बसला होता. क्लीन स्वीप, आठ पैकी एकाही जागेवरती भाजपला आपला उमेदवार लोकसभेमध्ये निवडून आणता आला नव्हता. त्यामुळे मराठवाडा फोकस करावा लागेल, विदर्भाकडे लक्ष द्यावं लागेल, पश्चिम महाराष्ट्रात सुद्धा भाजपला मेहनत करावी लागेल. त्या अनुषंगानं या तीन ते चार रिजनमधून एक एक प्रभावी नाव, ज्या नावामागे जातकीय, जातीगत, राजकीय आणि सामाजिक अशा तीनही क्रायटेरियांवरती भक्कम पाठबळ मिळू शकतं, अशा तीनही पातळ्यांवरती भाजपला उमेदवारांची निवड करावी लागणार आहे. महत्वाचा मुद्दा म्हणजे जे नेते मुख्य प्रवाहापासून बाहेर आहेत त्यांना भाजपमधून बळ दिलं जाऊ शकतं, त्या नावांची सुद्धा यामध्ये चर्चा आहे. जसं पंकजा मुंडेंचं नाव अग्रक्रमाने घेतलं जात आहे, एक प्रमाणात खूप मोठ्या ओबीसी नेत्या, राज्यातलं मोठं बॅकअप असलेल्या नेत्या, खूप मोठं राजकीय वरदहस्त असलेलं त्यांचं नाव आहे. त्यामुळे पंकजा मुंडेंच्या नावावरती जवळपास शिक्कामोर्तब झालं हे समजतंय. पंकजा मुंडेंना विधान
नक्कीच ओम, तर पाच नावही समोर येत आहेत, त्यातली नेमकी कुणाची वर्णी लागणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलं. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.